सुधाकर घारे यांनी अजितदादांचा हात धरत राष्ट्रवादीचा विस्तार karjat खालापूर मतदारसंघात वाढवला. सुनील तटकरे यांच्यासारखं राजकारणी व्यक्तिमत्व पाठीशी असताना कधीही निवडणूक लढायची तयारी आहे असं म्हणत सुधाकर घारे यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं. विविध उपक्रमांच्या माध्यमातून सुधाकर घारे हे जनतेशी संवाद साधण्यात यशस्वी झाले आणि त्यातून कौतुकाची थाप मिळवत त्यांनी त्यांचं राजकीय पारडं जड केलं. योग्य नियोजन आणि भव्य आयोजन ह्या गोष्टींमुळे सुधाकर घारे नेहमीच चर्चेत असतात. विधानसभेची निवडणूक येत्या काही महिन्यांमध्ये असल्यानं सुधाकर घारे यांची लगबग दिसून येते. मोठ्या प्रमाणात असणारे पक्षप्रवेश, जनतेसाठी असणारी सकारात्मक आश्वासनं यातून सुधाकर घारे कार्यकर्त्यांची मनधरणी करत वाटचाल करत आहेत. बूथ कमिट्यांमधून अनेक तरुणसुद्धा rashtravadi congress पक्षाशी जोडले जात आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना पक्षामध्ये पद, आदर आणि मानसन्मान मिळून ते आनंदाने काम करत आहेत. राजकारण म्हटलं की जनसंपर्क महत्त्वाचा असतो. जास्तीत जास्त लोकांच्या भेटीगाठी घेणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं आणि सकारात्मक चर्चेतून आम्ही कशा प्रकारे सुधारणा करू याची आश्वासनात्मक मांडणी करणं, ह्या सगळ्या गोष्टींमधून मतदानाची एकंदरीत गोळाबेरीज ठरते. येत्या निवडणुकांमध्ये आपलं राजकीय पारडं जड व्हावं आणि लोकांशी संवाद साधता यावा यासाठी सुधाकर घारे गावभेटी उपक्रम हाती घेणार आहेत. गावागावात जाऊन लोकांशी संवाद साधून ते सकारात्मक आश्वासनांमधून लोकांशी चर्चा करताना दिसणार आहेत. गावागावात फिरून गावभेटी घेताना पाय दुखले तरी चालतील, पण माझ्या जनतेची मन कधी दुखावणार नाही असं म्हणत सुधाकर घारे हे karjat, खालापूर आणि खोपोली या तीनही तालुक्यातील गावांमध्ये भेटी देणार आहेत आणि जनतेच्या मनातील समस्या जाणून घेणार आहेत.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.